तर फायनली मित्रांनो, आपण बघा चुलकांड वगैरे केलेलं आहे. चूल म्हणतात का चुलकांड म्हणतात काय ह्याला?
चुल चुल.
हा, हे बघा, आपल्या घराच्या पाठीमागं अशी ही जागा आहे मस्तपैकी मोकळी. घराच्या समोर पण आहे. मस्तपैकी चुलीचं पूजन पण केलेलं बघा, हळद कुंकू वगैरे लावले या.
ए, चल.
नारळ काय माहिती.
आ?
ए, पुढे चल, टाक.
नारळ वगैरे
अगं फोडू.
नाही फोडू फोडू, हळद कुंकू लावलंय, ठीक आहे.
लागलाय तवर.
जा लागला तवर तर करा तुम्ही.
फोडू फोडू.
नारळ वगैरे करू तयार बियार होऊस तर आपण हे आहे की अजून वेळ. हे बघा, ही एक टप आणलाय बघा, भला मोठा असा टप आणलाय हा पारसचा.
आणि घे उलतान, झाडे उलतान घे. लय सारून जाऊ आधी सगळं टाकले, मिरच्या करपते त्या तुला हलवायच्या.
झाऱ्या उलतनं चाकू हे बघा.
मिरच्या करपल्या तर पुन्हा मग म्हणशील मिरच्या करपल्या, आता आता कसं काय
पिवड्या काय करते इथं तू हा? तिकडं बघ, सगळेजण कामाला लागले आणि तू काय मोबाईल बघत का? हा? हिला कोण लावला हळद कुकू? पिवळ्या बंद करते.
लक्ष्मी यावं आपली.
लक्ष्मी घरची.
मग काय.
होय, हे जाळ बीळ ठसका बिस्का शेजा पाजाऱ्यांना लागायचा.
खिडक्या लावल्यात की त्यांनी.
लावल्यात का? नाही तर होय आहे, हे थोडी चूल तिथं मांडली असते तर का?
खाली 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 हा. अरे तिथं नाही जमत, लय अडचण होती, गाडी ना तिथं, गाडीमुळे अडचण होती.
अडचण होती का तिथं? नाही ना काय लय अडचण?
खाली खाली पटा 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 पटा.
हा, कशी उभं राहिली. हॅलो की तू पण करू लाग की हा.
ती झाडे
अहो, आधी मटण.
वहिनीच्याच अंगावर सोडून ठसका लागल.
झाडे मिरच्या काढून.
करपून द्यायचं नाही आता.
द्या हलू का?
हम्म. बारे बारे ना हलवताय मिरच्या. चला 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 चला, मी जाळ घाली तो मस्त पैकी.
लागल्या भाज्या, ठसका उठलाय त्याचा.
ए, जाळ घालू नको कर.
नकोय नकोय बाबा, काय मटण शिजाय टाकले काय तरीच लागा तुमचं.
करत का ते?
अरे.
पिऊ, तुला इकडं हाकलून दिलं वय. पिऊला नादी लावले बघा, या बघा, ओलात घेऊन इकडं बसवले पिऊला. पिवड्या, व्हिडिओ लाईक कर म्हण का. बंद कर एक मिनिट. म्हण व्हिडिओ लाईक करा म्हण. म्हण लवकर, नाही तर मी घेईन मोबाईल. इकडं अजून मिरच्या शिल्लक आहेत बघा भाजायच्या. राधू, पोटात नाही दुखत आता तुझ्या? बरं ठीक आहे. तर चला मित्रांनो, आता मसाला तर तयार होईलच की आजपासून मग मी ऑर्डर घ्यायला सुरुवात करतो. तर तुम्हाला बघा, स्क्रीनवरती जो नंबर दिसतो या त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा. आता कशा ऑर्डर वगैरे घ्यायच्या, काय करायचं, सगळं कन्फ्युजिंग होणार आहे. पण बघूया, 2-3 दिवस थोडंसं जमलिंग होईल. पण मी एक वही आणली स्पेशल ऑर्डर लिहायला, नाव लिहायला, कोणाचं पेमेंट जमा झालंय, कोणाला पार्सल करायचं, कोणाचा पत्ता काय वगैरे सगळ्या गोष्टी. तर इथं जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला आधी तुमचं नाव पत्ता वगैरे टाका. त्या ठिकाणी स्कॅनर देतो मी तुम्हाला. पेमेंट झालं, पेमेंटचा स्क्रीनशॉट टाका आणि त्याच्यानंतर तुम्हाला उद्या मसाला पार्सल केला जाईल. आज तर तयार होतोय मसाला.
बघूया हळूहळू सगळ्या गोष्टीचं जमलिंगच आहे, पण सगळ्या गोष्टी अनुभवाशिवाय शिकत नाहीये. बघू आता आपल्याला पहिल्या ऑर्डर किती येतात किती नाही. शमुनीत नारळ नारळ बसून सोलून आणला का?
बसून सुरला. हा.
बरं, जा घरातले उदबत्ती ते घे. घरच्या लक्ष्मीच्या हातून आपण नारळ फोडू. ए लक्ष्मी, तोंड दुखी.
नाही, नाही, शेंडी काढ की, नारळ.
शेंडी काली काली शेंडी. ए जा तोंड दोन या. ए हिचं तोंड दो पुरीचं. मित्रांनो, आम्ही पहिलाच व्यवसाय केलाय जिंदगीतला पहिलाच व्यवसाय. काय का बाबू? हा थांब. आणि आम्हाला म्हणजे ह्याच्याबद्दल जास्त काय माहीत नाही. काय चुकलं माकलं तर तुम्ही आम्हाला कमेंटद्वारे सांगत चला. तर आज मसाले वगैरे सगळे तयार होतील आहे.
हा.
मसाला होईना आज तयार सगळा?
आज आपला मसाला तयार होणार आहे. कोणा कोणाला पाहिजे ना त्यांनी लगेच सांगा, उद्या चल पोचवणार, उद्या परवा.
उद्या चाल नसतं पोच आहे.
उद्या परवा दिवशी.
तसं नसतं.
मग?
ती आता सगळ्या गोष्टी आता आपल्याला अनुभव आल्याशिवाय, प्रात्यक्षिक केल्याशिवाय आपल्याला काय कळणार नाही. उद्या आम्ही पोस्टाने टाकणार आणि मग किती दिवसात पोचतंय ते आता पोस्ट म्हणाला वगैरे विचारा. 6-7 दिवसात मसाला येईल I think. काय?
पोस्टर नाही पाठवणार.
मग कुरिअरने?
हा.
हां, कुरिअरने पाठवणार. काय मला तर काय कळणार.
काय आपण का असलं तर हे केलं नाही.
आपल्याला काय?
पहिल्यांदाच आहे, त्याच्यामुळे.
पहिल्यांदाच करतोय.